नमस्कार, संगीता ढोले किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. अगदी हलवाई स्टाईल, चवीला तर मस्त लागणारा, तोंडात टाकताच विरघळणारा गाजरचा हलवा घरच्या घरी कसा बनवायचा ते आज आपण रेसिपीमध्ये बघणार आहोत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा, घरामध्ये सगळ्यांनाच खूप आवडेल. लहान मुलं तर अगदी आवडीने खातात. या दिवसामध्ये गाजरसुद्धा अगदी लाल टुचूक आणि भरपूर प्रमाणामध्ये मिळतात, त्यामुळे हलवा तर झालाच पाहिजे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह शेअर केलेली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्या नंतर तिथेच बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा हिट करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक किलो गाजर पाण्यामधून स्वच्छ धुवून घेऊन बटाटा चिलणी आहे, त्या चिलणीने सगळ्या गाजरावर चिलून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, वरची सगळी घाण इथे मी काढून घेतलेली आहे. आता आपण याला किसून घेऊया. किसून घेण्यासाठी मी ही थोडीशी जाडसर किसणी आहे, ती किसणीचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जर जाडसर नसेल, जी अवेलेबल आहे ती तुम्ही घेऊ शकता. गाजर घेताना थोडे जाडसर असलेलेच गाजर घ्यायचे, म्हणजे किसताना सहज किसून घेता येतात. आणि थोडे लाल कलरचे घेतलं म्हणजे गाजरच्या हलव्याला एकदम छान असा कलर येतो. मी इथे गाजर अशा पद्धतीने किसून घेतलेला आहे, दाखवते तुम्हाला. बघा, छान असा किस झालेला आहे. आता मी इथे सगळे गाजर किसून घेतलेले आहे. एक किलो गाजरचा किस बघा तुम्ही भरपूर झालेला आहे. आता मी इथे थोडेसे काजू आणि बदाम ह्यालासुद्धा असं बारीक कट करून घेते. या व्यतिरिक्त अजून काही ड्रायफ्रूट तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. ड्रायफ्रूट गाजर हलव्यामध्ये टाकणं अगदी ऑप्शनल आहे. आता इथे मी सगळे ड्रायफ्रूट अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. त्यानंतर आता एक गॅसवर मोठी कढई ठेवलेली आहे. थोडीशी जाडसर बुडाची आणि थोडीशी मोठी कढई वापरायची आणि त्यामध्ये टाकलेलं आहे तर मी तीन चम्मच तूप. तूप थोडंसं गरम झालं का त्यामध्ये टाकूया आपण हा गाजरचा किस. गाजरचा किस ह्याच्यामध्ये टाकून मस्त असं या तुपामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे तुपाची जी चव आहे ती गाजरच्या हलव्यामध्ये उतरली पाहिजे आणि त्यामुळे गाजरचा हलवा खूप असा लागायलासुद्धा चविष्ट लागतो. थोडंसं तूप कमी पडलेलं आहे, त्यामुळे मी इथे थोडं अजून एक चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे. आता ह्या तुपालासुद्धा या गाजरच्या हलव्यामध्ये मिक्स करूया.
अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी थोडीशी मोठी कढाई घेतलेली आहे. फार छोटी जर तुम्ही कढाई घेतलात तर गाजरचा हलवा जर जास्त असेल तर ते व्यवस्थित हलवता येत नाही, त्यामुळे थोडीशी कढई मोठीच घ्यायची, म्हणजे व्यवस्थित गाजरच्या हलव्याला हलवता येतं. गाजरचा हलवा बनवायला खूप जास्त असा वेळ लागत नाही. पाच ते दहा मिनिट आपण या तुपामध्ये ह्याला मस्त असं शिजवून घेऊया. जेव्हा आपण तुपामध्ये ह्या गाजरच्या हलव्याला फ्राय करतो तेव्हा त्याचा कलरसुद्धा चेंज होतो. आता ह्यावरती एक झाकण ठेवूया. झाकण ठेवून पुन्हा पाच मिनिट आपण शिजवून घेऊ. तर बघू शकता तुम्ही आता इथे आपला गाजरचा हलवा शिजलेला दिसतोय. अर्धवट शिजलेला आहे, पूर्ण शिजलेला नाही. ह्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि त्यासोबतच जसं की आपण म्हणतो शिजलेला आहे म्हणजे हा गाजरचा हलवा एकदम असा मऊ झालेला आहे आणि खूप जास्त जो दिसत होता गाजरचा किस सुरुवातीला टाकलेला तो बघा इथे कमी झालेला आहे. आता त्यानंतर टाकणार आहेत आपण याच्यामध्ये दूध. इथे मी साईसहित अर्धा लिटर दूध याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पूर्ण दूध मी एकदाच टाकून घेणार आहे. आता ह्याला मिक्स करून घेऊया. एक किलो गाजरसाठी अर्धा लिटर साईसहित दूध वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खवासुद्धा ह्याच्यामध्ये वापरू शकता. आता ह्याला आपण यामध्ये हलवून घेऊया आणि थोडा वेळ शिजू द्यायचा आहे. थोडं शिजलं का आता यामध्ये टाकूया साखर. साखर मी दोनशे ग्राम घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. आता या साखरेला पण ह्याच्यामध्येच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे साखरसुद्धा लवकर विरघळते आणि या गाजरच्या हलव्यासोबतच व्यवस्थित शिजल्या जाईल. साखर टाकल्याच्या नंतर आणि दुधासोबत गाजरचा हलवा एकदम छान असा शिजल्या जातो. याला दहा मिनिट लागतात. झाकण ठेवून घेऊया. बघूयात आता अजून थोडंसं याच्यामध्ये दूध राहिलेलं आहे. याच्यामध्ये जे दूध दिसते तुम्हाला हे सर्व आटेपर्यंत आपल्याला गाजरला इथे शिजवून घ्यायचं आहे. बघा शिजतच आलेला आहे, दाखवते तुम्हाला. बघा शिजलेला आहे, परंतु साखर आणि हे दूध टाकलं होतं आपण. आता थोडंसं मॅशरच्या साहाय्याने मी थोडंसं याला मॅश करून घेते.
अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं. अगदी चार ते पाच मिनिट मॅश करून घ्यायचं. अजून थोडंसं दूध राहिलेलंच आहे. हे दूध आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. आता गाजरचा हलवा आपला शिजत आलेला आहे ऑलमोस्ट इथे. आता मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत. काजू आणि बदामचे जे मी काप करून घेतलेले होते ते याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता ह्याला या हलव्यामध्ये मिक्स करून घेत आहे. बघा दिसायलासुद्धा हलवा आता एकदम मस्त दिसतोय, ड्रायफ्रूट आणि गाजरच्या हलव्याचा कलर. आता त्यानंतर मी टाकणार आहे याच्यामध्ये वेलचीची पावडर. अर्धा चम्मच वेलचीची पावडर टाकून घेतलेली आहे. त्यामुळे गाजरच्या हलव्याला काय मस्त अशी चव येते, खूपच छान. कुठलाही गोड पदार्थ म्हटलं का वेलचीचं पावडर त्याच्यामध्ये आलंच, त्यामुळे एकदम चव तर काय भन्नाट लागते. आता आपण काढून घेऊया. या प्लेटमध्ये मी गाजरचा हलवा काढलेला आहे. वाह, काय मस्त दिसतोय गाजरच्या हलव्याचं टेक्स्चर बघा तुम्ही. वाह, खूपच मस्त दिसते, असं वाटतं लगेच खायला घ्यावं. आता यावरून मी थोडंसं काजू आणि बदाम टाकलेले आहेत, ते डेकोरेशनसाठी म्हणून टाकलेले आहेत. त्यामुळे गाजरचा हलवा दिसायला तर काय सुंदर दिसते आणि लागायला तर इतका मस्त लागतो. तुम्ही सुद्धा ट्राय करा. माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. वाव, काय मस्त गाजरचा हलवा झालेला आहे.